रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि बघा, आपण आज नवरात्राच्या उपवासासाठी रसमलाई बनवलेली आहे. तर किती छान असे मस्तपैकी रसमलाई तयार आहे आणि खूप छान होते, वेळ पण लागत नाही. आणि दूध पण बघा किती छान असं मस्तपैकी घट्ट सर झालेलं आहे. चॅनलवर जर समजा नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आपली रसमलाई इथं खूप छान अशी मस्तपैकी झालेली आहे आणि त्यातले रसगुल्ले बघा किती छान असे मस्तपैकी फुगलेले आहेत आणि खूप छान असे मस्तपैकी रेसिपी होते, खूप वेळ लागत नाही. तर खूप छान अशी मस्तपैकी आपल्याला रेसिपी इथे तयार आहे. तर चला, वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि एवढी मस्तपैकी शानदार अशी उपवासाची आपण रसमलाई बनवतोय. तर चला रेसिपीला सुरुवात करूया वेळ वाया न घालवता आणि खूप छान अशी आपण रेसिपी बनवूया. आपण बनवतोय नवरात्राच्या उपवासासाठी रसमलाई. तर रसमलाई बनवण्यासाठी मी इथे घेतलेले दीड लिटर दूध घेतलेलं आहे. याच्यातून आपल्याला एक लिटर वापरायचं की किती वापरायचं ते तुमच्या ह्याच्यावर. आणि इथं मी दोनशे ग्रॅम असं पनीर बनवून घेतलेलं आहे, कारण की मी दोन लिटर दुधाचं पनीर बनवलेलं आहे. तर आता आपण इथं मी पनीर बनवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्ही म्हशीच्या दुधाचं किंवा गाईच्या दुधाचं बनवून तरी काही हरकत नाही, पण थोडंसं जास्त बनवायचं. तर मी इथं पनीर बनवून घेतलेलं आहे आणि दूध पण घेतलेलं आहे. तर दूध आपण सगळ्यात पहिल्यांदा उकळत ठेवून देऊया. एका मोठ्या कढाईमध्ये ठेवून द्यायचं आपल्याला उकळायला. जास्त घट्ट बनवायचं नाही आहे आपल्याला, फक्त दुधाला उकळी घ्यायची आहे. इथे आपण कढईमध्ये दूध वतून घेतलेलं आहे बघा, छान असं मस्तपैकी एक उकळी घ्यायची आहे. तिकडे दूध उकळतं तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये पनीर बारीक करून घ्यायचे. जर समजा तुम्हाला हाताने बारीक करता येत असेल तर तुम्ही हाताने बारीक करून घ्यायचं, कारण की जर मला हाताला प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे मी थोडंसं हाताने नाही करणार, मिक्सरमध्ये दळून घेऊया. इथे आपण थोडं थोडं करून पनीर दळून घ्यायचं आहे. तर मी इथे थोडं पहिलं दळून घेतलं, आता हे दुसरं घेतलेलं आहे. आणि त्याच्यात आपल्याला एक चमचा भगरीचे पीठ घालायचं आहे. तर इथं मी भगरीचं पीठ घेतलेलं आहे बघा, उपवासासाठी म्हणून आपल्याला भगर पीठ घ्यायचं, एक चमचा, एक चमचा भगर पीठ छान असं दळून घेऊया. इथे आपण पूर्ण दळून घेतले बघा, छान एकदम मऊसूत असं झालेलं आहे.
आता आपण हाताने त्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे, कारण की हाताने एवढं सगळं व्यवस्थित झालं नसतं म्हणून मी मिक्सरमध्ये दळलं. इथं तुम्हाला भगरीच्या पिठाऐवजी साबुदाण्याचे पीठ जरी घातलं तरी काही हरकत नाही, साबुदाण्याचे पीठही चालतं. आपण नवरात्राच्या उपवासासाठी रसमलाई बनवतोय, तर एकदम मऊसूत असं दहा मिनिटं तरी आपल्याला हाताने मळून घ्यायचे. जर समजा मिक्सरचं भांडण जर नाही गेलं तर तुम्ही दहा मिनिटं असं हाताने मळून घ्यायचंय. तर छान असं मळून घेऊया. अजून एक चमचा मी इथं भगरीचं पीठ घालून घेतलंय. इथे आपण छान असं पनीर मळून घेतलेलं आहे. दोन चमचे आपल्याला इथं भगरीचं पीठ लागलेलं आहे. आपण लागत नाही, तूप लागत नाही तोपर्यंत आपण मळून घ्यायचंय. आता मला हे मळायला मी मिक्सरमध्ये फिरवलं होतं तरी पण बराच वेळ लागला मळायला. तेव्हा एक जीव होतो त्याच्यावाला आणि गोळा तयार होतो, नाही तर खाली ताटाला चिटकून जातं ते. तर सारखं मळून घ्यायचंय. तर बघा किती छान असं मस्तपैकी मऊसूत गोळा तयार झालेला आहे आणि हाताला बघा किती छान असं तेल लागलेलं आहे. आता आपण याच्यावाले छोटे छोटे असे गोळे तयार करून घेऊया. तुम्हाला किती छोटे छोटे बनवायचे. आता हे आपण पाकामध्ये टाकल्यानंतर खूप मोठे मोठे होणार आहे, त्याच्यामुळे एकदम छोटे छोटे असे बनवायचे. इथं आपल्याला गोळे तयार होते तोपर्यंत आपण पाक शिजायला ठेवून देऊया. इथे आपण पाच वाटी पाणी घालून घेतलेले आहे, दोन वाटी साखर घालून घ्यायचे. इथे मी दोन वाटी साखर घालून घेतले. आपल्याला गॅस चालू करून फक्त पाणी साखर विरघळून घ्यायची आहे. तर इथं बघा साखर थोडीफार विरघळलेली आणि छान असं मस्तपैकी पाण्याला पण उकळी आली. तर आता आपण याच्यामध्ये हे बनवलेले रसगुल्ले घालून घ्यायचे. सगळे एवढे असे झाले तर सगळे घालून घेऊया. आता हे सगळे रसगुल्ले आपण कमी गॅसवर शिजून घ्यायचे दहा ते पंधरा मिनिटं. तिकडे आपल्या दुधाला पण छान अशी उकळी आलेली, त्याच्यामध्ये केसर आणि थोडीशी अर्धी वाटी साखर घालून घेऊया आणि पिस्ते काजू बदाम ते पण घालून घेऊया. इथे आपले पाच ते दहा पाच ते सहा मिनिटं झालेली बघा किती छान असे मस्तपैकी शिजून वरती रसगुल्ले आलेले. बघा किती छान असे मस्तपैकी झालेले. आपण पलटी मारून घेऊया, दुसरी बाजू बनवून घेऊया. हे परत आपल्याला दहा पंधरा मिनिटं असे शिजून द्यायचे कमी गॅसवर. छान मस्तपैकी फुगलेले आहेत. सगळे पलटी करून झाले. आपण आता याला परत झाकण ठेवून पाच सहा मिनिटं शिजून घेऊया. इथं आपल्याला रसगुल्ले छान असे शिजलेले आहेत बघा, ते मस्तपैकी फुगून वरती आलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड होऊन देऊ द्या थोडंसं. आणि आपल्याला दूध पण तयार झालेले आहे, त्याच्यामध्ये केसर वगैरे घालून घेतले.
इथे आपल्याला रसगुल्ले छान असे तयार आहे. दूध पण छान असं मस्तपैकी केशरचं झालेलं आहे. याच्यामध्ये पिस्ते वगैरे सगळे नीट मी व्यवस्थित टाकलेले आहे. तर आता आपण याच्यातले रसगुल्ले काढून आपल्याला थंड पाण्यात काही घालायचे नाही. थंड पाण्यात जर घातले तर निघून जातो. आपण याच्यात साखर थोडीशीच घातलेली आहे, तर फक्त पिळून आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे सगळे रसगुल्ले, म्हणजे आपल्याला रसमलाई तयार होऊन जाईल. तर इथं आपण सगळे रसगुल्ले दुधामध्ये घालून घेतले. तर बघा किती छान असे मस्तपैकी रसगुल्ले आपल्याला झालेले आहेत आणि रसमलाई किती छान असे मस्तपैकी तयार आहेत. तर बघा खूप छान असे मस्तपैकी आता आपण याला दोन ते तीन तास आपल्याला भिजून द्यायचे. दोन तीन तास आपल्याला रूम टेम्परेचरवर ठेवायचे आहे, फ्रीजमध्ये ठेवायचे नाहीये लगेचच्या लगेच. आपण नवरात्रामध्ये उपवासासाठी बनवलेली रेसिपी आहे ही आणि कोणीही बनवू शकेल आणि खूप फास्ट होते, खूप वेळ पण लागत नाही, खूप छान पण होते. आणि सारखं फराळाचं खाऊन खाऊन कंटाळा येतो, काहीतरी गोड पाहिजे असतं, म्हणून आज आपण बनवलेलं आहे रसमलाई. तर रसमलाई बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. तर आपण दोन ते तीन तास भिजवून देऊया. तर इथं ही आपल्याला रेसिपी तयार आहे. तर बघा की अर्धा तासामध्ये एवढे फुगलेले आहेत. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी जर आवडली तर शेअर करायलाही विसरू नका. कॉमेंटमध्येही कळवा माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही गावकडच्या. आज आपण उपवासासाठी, नवरात्राच्या उपवासासाठी आज रसमलाई बनवतोय, बनवलेली आहे. तर बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली पण आहे आणि रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार, तुम्हीही नक्की करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा.